नमस्कार, मी मिलिंद टेमकर. प्रकाश लामखडे यांनी वन विभागाच्या हद्दीत एक अ, अनोखं जन आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनाचे फुटेज आपण घेणार आहोत. तर चला, आपण त्यांनी ज्या ठिकाणी आंदोलन करत आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर कृपया बघून घ्या प्रेक्षकांनी सुद्धा की असं जंगलात वैयक्तिक स्वतःचा जीव धोक्यात घालून यांनी हे फार मोठं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांची स्वतः मुलाखत घेत आहोत. एक अनोखं आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहून घेऊया यांच्या माध्यमातून की कशा प्रकारे एक वेगळं अनोखं आंदोलन चालू आहे. आपण आलेलो आहे प्रकाश अ, लामखडे यांच्याकडे. तर आपण जाणून घेऊ यांनी कशा प्रकारे हे आंदोलन चालू केलेले आहे आणि यांनी अ, काय नियोजन आहे यांचं.
नमस्कार, मी प्रकाश पोपट लामखडे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा संघटक. आज या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असतील, कामगार वर्ग असतील किंवा मेंढपाळ बांधव असतील, या सर्वांचा जीवाशी खेळणारा असा बिबट्याच्या प्रश्नासंदर्भात मी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आमरण उपोषणाला बसत असताना सर्वप्रथम मी आपल्या पुणे जिल्ह्यात किंवा बाहेरील जिल्ह्यात देखील बिबट्यामध्ये ज्या बांधवांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला त्या सर्वांना सर्वप्रथम मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी आशा व्यक्त करतो. हे उपोषण करत असताना आज या ठिकाणी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय वैभवजी टेमकर, त्याचप्रमाणे मंगरूळ गावचे तं माजी तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेव नाना लामखडे, त्याचप्रमाणे खंडेश्वर पतसंस्थेचे संचालक आदरणीय प्रभाकर शेठ नायकोडी, त्याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी जयसिंग नाना लामखडे, तसेच मंचरवरून देखील या ठिकाणी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे संघटक बोरकाका या ठिकाणी उपस्थित आहेत. मी उपस्थित सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या उपोषणाला नक्कीच आपल्या सर्वांच्या माध्यमातून विशेष असं काय लाभेल हां सर्व शेतकरी वर्गांचं किंवा आपण सर्व सर्वसामान्य लोकांचं सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. मी तसं काल सांगितलंच आपणाला, प्रामुख्याने या ठिकाणी माझ्या तर दहा मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पहिली मागणी अशी असेल, मृत व्यक्तींच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत ही शासनाच्या माध्यमातून झालेली झाली पाहिजे. तसेच दुसरी मागणी त्या ठिकाणी अशी आहे, शेळी किंवा लहान वासरू यासाठी पंधरा हजार रुपयाची नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचप्रमाणे गाय, बैल किंवा म्हैस किंवा आपल्या मेंढपाळ बांधवांचा घोडा देखील या ठिकाणी आमच्याच गावामध्ये दोन वेळा मृत्युमुखी पडलेला आहे. तर या मोठाल्या जनावरांसाठी एक लाख रुपयाची मदत शासनाने करावी. तसेच काही जखमी व्यक्तींना शासनाकडून संपूर्ण दवाखाना खर्च, तसेच अपंगत्व आल्यानंतर पाच लाख रुपयांची आर्थिक मदत, तसेच पकडलेल्या बिबट्यांची संपूर्ण नसबंदी करण्यात यावी. तसेच पकडल्यानंतर बिबट्याला रेडिओ कॉलर लावणे बंधनकारक ठेवावे. म्हणजे रेडिओ कॉलर लावल्यानंतर की बिबट्या कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, कुठे वावर आहे याची इत्थंभूत माहिती प्रशासनाला व स्थानिक ग्रामस्थांना राहील व आपल्याकडे असणारं माणिकडोहचं बिबट निवारण केंद्राची क्षमता वाढवण्यात यावी. तसेच सर्व वन कर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांचा शासनाकडून एक कोटीचा विमा करण्यात यावा. कारण आपण रात्री अपरात्री अधिकाऱ्यांना फोन करतो त्यावेळेला ते तत्परतेने या ठिकाणी दाखल होतात, परंतु त्यांच्याही जीवाची कुठेतरी काळजी ही शासनाने घ्यावी. तसेच जुन्नर किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पिंजऱ्यांची क्षमता वाढवण्यात यावी. कारण प्रत्येक गावामध्ये बिबट्यांचं प्रमाण अगदी मंगरूळमध्येच दोनशे बिबटे असतील, पण पिंजरे पाहिले तर दोन किंवा तीन आहेत. आणि मग कधी आपण एखादी इंजुरी घडल्यानंतर त्या ठिकाणी आपण सावध होणार का, असाही प्रश्न कुठेतरी शेतकऱ्यांच्या मनामध्ये येतो. म्हणून पिंजऱ्यांची देखील क्षमता वाढवण्यात यावी. तसेच तालुक्यात बिबट संघर्ष समिती स्थापन करावी व त्या समितीवर प्रत्येक गावचे पोलीस पाटील व सरपंच यांना घ्यावे आणि गावात पकडला गेलेला बिब बिबट्या समिती सदस्यांच्या उप उपस्थितीमध्ये माणिकडोह बिबट निवारण केंद्रामध्ये सोडवण्यात यावा व त्याची पोच ही ग्रामपंचायतला देण्यात यावी. अशा काही ठराविक मागण्या घेऊन मी या ठिकाणी आज सकाळी दहा वाजता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.